ना गीता ना पुराण, ना रामायण ना पुराण. ना गीता ना पुराण, ना रामायण ना पुराण, देगा सम्मान सबको, आज देगा सम्मान सबको भीम का संविधान, देगा सम्मान ना गीता ना पुराण, ना रामायण ना पुराण, ना गीता ना पुराण, ना रामायण ना पुराण, देगा सम्मान सबको भीम का संविधान, देगा आपस में मत लड़ो तुम, आपस में मत लढो तुम, सबको साथ लेके चलो तुम. भगवान बुद्धांचा, बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान, भगवान बुद्धांचा धम्म काय सांगतो? आपसामध्ये भांडू नका, आपसामध्ये लढू नका. म्हणून आदरणीय एका कवींनी लिहिलं, अरे नफरत की जरा सी चिंगारी सीने में बड़ी हो जाती है, नफरत की जरा सी चिंगारी सीने में बड़ी हो जाती है, अरे नाजुक फूलों की लड़ी लोहे की कड़ी हो जाती है. अरे मिलजुल कर रहो भाइयों, अगर एक जगह पत्थर भी जमा हुए तो एक बड़ी दीवार खड़ी हो जाती है. आपस में मत लड़ो तुम, आपस में मत लड़ो तुम, सबको साथ लेके चलो तुम. देनी है जान तो वतन पर तुम दे दो, देनी है जान तो वतन पर तुम दे दो, तुम अमर हो जाओगे, योद्धा कहलाओगे. अमर हो जाओगे, योद्धा कहलाओगे, अमर हो जाओगे, योद्धा कहलाओगे. या ठिकाणी महाराष्ट्राच्या सुप्रसिद्ध गायिका मुक्ताताई पंडित यांचं सुद्धा आगमन झालेलं आहे. तुम अमर हो जाओगे, योद्धा कहलाओगे. अरे तोपों की मिलेगी सलामी तुम्हें, तू दे देना अपनी जान, तू देना अपनी जान कौम पर तू कुर्बान, तू देना अपनी जान कौम पर तू कुर्बान, देगा सम्मान सबको भीम का संविधान, देगा सम्मान सबको भीम का संविधान, देगा सम्मान सबको भीम का संविधान, देगा सम्मान सबको भीम का संविधान.
माँ बहनें पढ़ने लगी, माँ बहनें पढ़ने लगी, आगे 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 बढ़ने लगी. माँ बहनें पढ़ने लगी, माँ बहनें पढ़ने लगी, आगे आगे बढ़ने लगी. पहा बंधूंनो, फक्त एक सेकंद विचार करा, बाबासाहेब आंबेडकर नसते तर. अरे दबलो होतो आम्ही रूढीच्या दबावाखाली, दबलो होतो आम्ही रूढीच्या दबावाखाली. अरे मान मिळत नव्हता आम्हाला त्या मानवतेच्या अभावाखाली. कमलबाई किशनराव इंगोले यांच्यातर्फे सुद्धा 50 रुपयाची भेट आले परभणीकर. दबलो होतो आम्ही रूढीच्या दबावाखाली, अरे मान मिळत नव्हता आम्हाला त्या मानवतेच्या अभावाखाली. आज खुशाल जगतो आम्ही या भीमाच्या नावाखाली, नाहीतर पडलो असतो साऱ्या या गावाखाली. माँ बहने पढ़ने लगी, माँ बहने पढ़ने लगी, आगे आगे बढ़ने लगी. अरे राष्ट्रपति मंत्री कोई पीएम बनी है, राष्ट्रपति मंत्री कोई पीएम बनी है, वर्ण संधि जाती थी, बेवा बन के रहती थी. और सुना ज्ञान तो कानों में शीशा डाला जाता था, सुना ज्ञान तो कानों में शीशा डाला जाता था. अरे कहीं तो कटी जवाब, अरे मुंह को ताला लगाया जाता था. अरे मनुस्मृति का हर एक कानून हमारे खिलाफ था, इसलिए तो मेरे भीमराज ने उसे खुले आम जला डाला था.
माँ बहनें पढ़ने लगी, आगे आगे बढ़ने लगी. अरे राष्ट्रपति मंत्री कोई पीएम बनी है, राष्ट्रपति मंत्री कोई पीएम बनी है, वरना सती जाती थी, बेवा बन के रहती थी.
वरना सती जाती थी, बेवा बन के रहती थी. वरना सती जाती थी, बेवा बन के रहती थी.
कर दिया था मनु ने जीना हराम, अब जागा ईमान, अब जागा ईमान, मिल गया स्वाभिमान, अब जागा ईमान, मिल गया स्वाभिमान, देगा सम्मान सबको भीम का संविधान, देगा
सम्मान सबको भीम का संविधान, देगा सम्मान सबको भीम का संविधान, देगा सम्मान सबको भीम का संविधान.
काही वेळामध्ये पाहुण्यांचं आगमन होणार आहे आणि रितसर या कार्यक्रमाला सुरुवात सुद्धा होणार आहे. आणि म्हणून म्हणत आहे, गर प्रवीण जीना है, गर प्रवीण जीना है, इज्जत से मरना है. गर प्रवीण जीना है, इज्जत से मरना है. मंडरा रहा है ये सर पे जो खतरा, मंडरा रहा है ये जो सर पे जो खतरा, तू उसे हटा देना, संविधान बचा लेना.
बांध कर सर पे कफन तू, तू देना अपनी जान, तू देना अपनी जान कौम पर तू कुर्बान, तू देना अपनी जान कौम पर तू कुर्बान, देगा सम्मान सबको भीम का संविधान, देगा
सम्मान सबको भीम का संविधान, देगा सम्मान सबको भीम का संविधान, देगा सम्मान सबको भीम का संविधान।
ना गीता ना कुरान ना रामायण ना पुराण,
गीता ना पुराण ना रामायण ना पुराण, ना गीता ना पुराण ना रामायण ना पुराण,
ना गीता ना कुरान ना रामायण ना पुराण, देगा सम्मान सबको भीम का संविधान, देगा
सम्मान सबको भीम का संविधान, देगा सम्मान सबको भीम का संविधान, देगा सम्मान सबको भीम का संविधान, देगा सम्मान सबको भीम का संविधान।
साऱ्या जगात साऱ्या सुशीलाबाई हरिभाऊ हनुमंते यांच्यातर्फे सुद्धा या चालू असलेल्या भेट दिली आहे. साऱ्या जगात या साऱ्या.
या ठिकाणी उपस्थित असलेल्या आशाताई भोजराज कसबे यांच्यातर्फे सुद्धा चालू असलेल्या गीतावरती 500 रुपयाची भेट आलेली आहे. कारण साऱ्या जगात भीमाचं नाव गाजलं. भारतीय बौद्ध महासभा दक्षिणचे माजी जिल्हाध्यक्ष तथा माझे मार्गदर्शक आदरणीय जोगदंड साहेब यांच्यातर्फे सुद्धा या चालू असलेल्या गीत भीमा गाजलं,
जगात भीमाचं नाव गाजलं, साऱ्या जगात भीमाचं नाव गाजलं,
साऱ्या जगात भीमाचं नाव गाजलं. या ठिकाणी आजच्या या कार्यक्रमासाठी शुभेच्छा देण्यासाठी विद्यमान नगरपालिकेचे विद्यमान माजी उपनगराध्यक्ष माननीय उत्तम भैया खंदारे, आदरणीय नगरसेवक हर्षवर्धनजी गायकवाड, तसेच माननीय नगरसेवक मधुकरदादा गायकवाड व सर्व सामाजिक कार्यकर्ते यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. शब्द सुमनाने सर्वांचं स्वागत. तसेच आदरणीय अशोक व्ही कांबळे यांचं सुद्धा या ठिकाणी आगमन झालेलं आहे. आणि म्हणून म्हणत आहे, साऱ्या जगात भीमाचं नाव गाजलं, साऱ्या जगात भीमाचं नाव गाजलं. आणि मोठ्या मोठ्या आणि मोठ्या मोठ्या आणि मोठ्या मोठ्या विद्वानांना पाणी पाजलं. अरे पाणी पाजलं भीमाने पाणी पाजलं, अरे पाणी पाजलं भीमाने पाणी पाजलं, अरे पाणी पाजलं. साऱ्या जगात भीमाचं नाव गाजलं, साऱ्या जगात भीमाचं नाव गाजलं. आणि मोठ्या मोठ्या विद्वानांना पाणी पाजलं.
आले का पाहुणे? ही पुण्याई भीमाची अफाट. ही पुण्याई भीमाची अफाट. केला जुलमांचा, हो केला जुलमांचा सारा नायनाट. शेंडीवाल्यांचा, हो शेंडीवाल्यांचा सोडून बाट, आम्हाला दाविली सत्याची वाट.
जेवण झाले तेवढे बाहेर उभा टाकू नका म्हणा.
बाहेर उभे टाकलेल्या माता भगिनींना तथा महिला मंडळांना विनंती आहे, आपलं भोजन झालेलं आहे, विहाराच्या प्रांगणामध्ये आपण स्थानापन्न व्हावं, आजूबाजूला इतरत्र कुठेही थांबू नये. महिला मंडळांना विनंती आहे, आपण भोजन करून नंतर आपण विहारामध्ये स्थानापन्न व्हावं. कारण भंतेजींनी अगोदरच सांगितलं, काही माणसं कार्यक्रम झाल्यानंतर जेवाय आहे म्हणतात, पण भंतेजींनी सांगितलं अगोदर जेवण करा आणि नंतर कार्यक्रमासाठी बसा. तेव्हा बाहेर थांबलेल्या माता भगिनींना विनंती आहे, आपण आतमध्ये येऊन बसावं. आणि आपण भगवान बुद्धाच्या धम्मामध्ये वावरत असताना शक्यतो आपण आपली कामं करावी. आपलं भोजन झाल्यानंतर इतरांनाही सहकार्य होण्यासाठी आणि आपणही स्वतः सुंदर आणि स्वतः परिसरसुद्धा स्वच्छ ठेवण्यासाठी आपण जेवलेली पत्तरवाळी पात्रसुद्धा आपण स्वतः घडी करून त्या ड्रममध्ये टाकावं, कारण जेणेकरून दुसऱ्यांना सुद्धा त्रास होणार नाही. कारण हे बुद्धविहार आहे, यात पहा तुम्ही, आपलं घर नाही, आपलं घर एवढं सुंदर नाही, एवढा हा विहाराचा परिसर सुंदर आहे. आणि कारण हे भंतेजीची शिकवण आहे, कारण भंतेजींनी ही शिस्त लावली. म्हणून भोजन करत असलेल्या सर्व बांधवांना विनंती आहे, आपण जेवलेली पत्तरवाळी किंवा पात्र फोल्ड करून घडी करून त्या ड्राममध्ये टाकावं, जेणेकरून इतरांना सुद्धा त्रास होणार नाही. कारण ही पुण्याई भीमाची अफाट. केला जुलमांचा, हो केला जुलमांचा सारा नायनाट. शेंडीवाल्यांनी, हो शेंडीवाल्यांनी, हो शेंडीवाल्यांनी. आदरणीय सेवानिवृत्त उपविभागीय पाटबंधारे विभाग अधिकारी सन्माननीय PG Ranveer साहेब यांच्यातर्फे सुद्धा 100 रुपयाची भेट देऊन या गीताचा सन्मान केलेला आहे. कारण बंधूंनो, ही पुण्याई भीमाची अफाट. ही पुण्याई भीमाची अफाट, केला जुलमांचा सारा नायनाट. शेंडीवाल्यांनी केलेला बाट, त्यांना दाविली सत्याची वाट. पाहुणे मंडळींना विनंती आहे, या ठिकाणी आपण ज्यांची आतुरतेने वाट पाहत आहात, 10 मिनिटांमध्ये पाहुण्यांचं आगमन या ठिकाणी होणार आहे. तत्पूर्वी मनोरंजनातून प्रबोधन व्हावं या हेतून या ठिकाणी सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. कारण बंधूंनो, प्रतिवर्षीप्रमाणे याही वर्षी पूजनीय भदंत डॉक्टर उपगुप्तजी महाथेरो यांचा वर्षावास व कठीण चीवरदान समारोप या ठिकाणी संपन्न होणार आहे. पहा बंधूंनो, ही पुण्याई भीमाची अफाट. केला जुलमांचा, हो केला जुलमांचा सारा नायनाट. शेंडीवाल्यांनी केलेला बाट, शेंडीवाल्यांनी केलेला बाट, त्यांना दाविली सत्याची वाट. प्रतिकाराची, हो प्रतिकाराची शक्ती मिळाली. प्रतिकाराची शक्ती मिळाली. माणसं तोडणारा तो इतिहास, माणसं तोडणारा तो इतिहास, त्या इतिहासाची पाने जळाली.
सार जाळलं आणि सर्वांना जाणिलं, सार जाणलं आणि सर्वांना जाणिलं, आणि मोठ्या मोठ्या विद्वानांना पाणी पाजलं.
क्या करते?
या ठिकाणी जय सचिन वाहुळे, सामाजिक कार्यकर्ते सचिन वाहुळे यांचे चिरंजीव यांच्यातर्फे सुद्धा 100 रुपयाची भेट आलेली आहे. पहा बंधूंनो,
हॅलो हॅलो.
या ठिकाणी पूजनीय भदंत डॉक्टर उपगुप्तजी महाथेरो यांच्या मंगलमय वाणीतून भगवान बुद्ध, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमांचं पुष्पपूजन होणार आहे. पूजनीय भदंत डॉक्टर उपगुप्तजी महाथेरो, पूर्ण भिक्खू संघ, आलेले प्रमुख पाहुणे आणि यानंतर सूत्रसंचालन करतील भारतीय बौद्ध महासभेचे माजी तालुका अध्यक्ष सन्माननीय श्रीकांतजी हिवाळे सर.
सर्व श्रद्धा संपन्न उपासक उपासिका, आपणाला विनम्र विनंती करण्यात येत आहे. अगदी काही क्षणामध्ये बुद्धविहार पुर्णा या ठिकाणी कठीण चिवरदान वर्षावास समारोप, धम्मदेशना व पूजनीय स्मृतिशेष उपाली थेरो यांच्या चैत्याचं भूमिपूजन समारंभ मान्यवरांच्या हस्ते संपन्न होणार आहे. कळमनुरी मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार संतोषजी बांगर, त्याचप्रमाणे परभणी जिल्ह्याचे जिल्हाधिकारी माननीय संजय सिंह चव्हाण, त्याचप्रमाणे माननीय संतोष बांगर यांचे PA खाजगी सचिव आदरणीय भीमराव सावतकर, देवगिरी प्रतिष्ठान बीडचे प्राध्यापक प्रदीप रोडे, फिनिक्स हॉस्पिटल नांदेडचे डॉक्टर आनंद सूर्यवंशी यांचं काही क्षणामध्ये आगमन होणार आहे.
सर्वांना विनम्र विनंती आहे, आपण या ठिकाणी जे भोजन घेत आहात, भोजन संपल्यानंतर आपण या कार्यक्रमामध्ये सहभागी व्हायचं आहे.